Zee 24 तासने दाखवलेल्या या शिक्षण क्षेत्रातल्या बोगस शिक्षक भरती घोटाळ्याच्या मुद्द्यावरून विरोधक सुद्धा आक्रमक झाले. चौकशी करण्याची आता ठाकरे गटानं मागणी केली आहे आणि सभागृहामध्ये घोटाळ्याचा हा मुद्दा आता उपस्थित करणार असल्याचं दानवेंनी सांगितलंय.
माझ्या कानावर जे आलं आहे की त्या संस्था चालकालाच माहिती नाही की आपल्या शाळेत शिक्षक कोण आहे आणि कोणती मधली यंत्रणा अशा पद्धतीनं बोगस शिक्षक दाखवते आणि त्यांचा पगार उचलते, अशी सुद्धा घटना ती जळगावमध्ये घडलेली आहे. जळगावमध्ये आणि अमळनेरमध्ये त्याचा अभ्यास करतोय, माझ्याकडे पेपर्स आलेले आहेत त्याचे. परंतु हे शिक्षण विभागातला हा एक प्रकारे गदारोळ आहे. शिक्षण विभागाचे मंत्री मोठे भाषण, मोठे तत्व, मोठे विचार मांडतात, परंतु खाली काय होतंय त्यांच्या लक्षात येत नाही. मी त्यांना अधिकारी त्यांना कशा पद्धतीनं मिसगाईड करतात, गावगाव ज्या पद्धतीनं पवित्र पोर्टलमध्ये घोटाळे झालेले आहेत, पवित्र पोर्टलचे अपॉइंटमेंट देताना सुद्धा अनेक सीओनी अनेक अधिकाऱ्यांनी गडबड घोटाळे केलेले आहेत. मला असं वाटतं हे तर जळगावचं तर नवीनच आहे की लोकांची जुनेच लोक नवीन दाखवले त्यांनी, अशा पद्धतीनं हे सगळं झालेले अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहे. मला असं वाटतं याच्याविषयी निश्चित संधी मिळाली तर मला असं वाटतं आवाज निश्चित उचलू.